हॅलो गाईज, बघा आज आपण काय करणार आहोत, जे root words असतात कशामध्ये इंग्लिशमध्ये, त्याचा आपण मराठी अर्थ आणि त्याचे मिनिंग आज आपण पाहणार आहोत. ठीक आहे, याच्याने काय होते की तुमचे वोकॅब जे आहे ना ते स्ट्रॉंग होते. ठीक आहे, वोकॅब तुमचं काय होते, स्ट्रॉंग होते. आपण वेळ ना गमावता लवकर लवकर करू. ठीक आहे, चला बघा काय म्हटलंय पहिला word, मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगेन. पहिला word काय म्हटलंय, ॲक्ट. ॲक्ट म्हणजे काय होते, काहीतरी करणे, करणे किंवा तुमची क्रिया होते. माहिती आहे बॉडीमध्ये तुमची क्रिया असते. काय म्हटलं, करणे किंवा कृती करणे, ॲक्शन किंवा रिॲक्ट करणे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन काय, अल्टर. अल्ट, अल्ट म्हणजे काय होते, हाय. आठवण ठेवा अल्ट म्हणून काय होते, जे अल्टिट्यूड असतात किंवा अल्टर म्हणजे बदलणे. ठीक आहे, नेक्स्ट एम बी. एम बीचा आठवण ठेवा, याचा मिनिंग होते दोन्ही किंवा उभय, दोन्ही किंवा उभय, एम बी किंवा एम पी लॅटिन भाषेमध्ये. ठीक आहे, याचा अर्थ काय होते, दोन्ही, बोथ. ॲम्बिडेक्स्टर म्हणजे काय होते, ॲम्बिडेक्स्टर म्हणजे काय होते, दोन्ही हाताने काम करणारा. आणि ॲम्फिबियन काय होते, जमिनी आणि पाण्यात दोन्हीमध्ये राहणारा. ठीक आहे, त्याच्यानंतर काय ॲनिम. ॲनिम म्हणजे काय होते, जीवन किंवा आत्मा. ठीक आहे ना, जीवन किंवा आत्मा किंवा लाईफ. काय म्हटलं, जीवन किंवा आत्मा किंवा लाईफ. ॲनिमल म्हणजे सुद्धा हे होते प्राणी, आणि ॲनिमेटेड म्हणजे सुद्धा तेच होते. ठीक आहे, नेक्स्ट काय ॲनी, ॲनम. ठीक आहे, ॲनम म्हणजे काय होते, आपण म्हणतो ना की ॲन्युअली फंक्शन आहे, म्हणजे कसं तो वार्षिक फंक्शन असतो. काय असतो तो, वार्षिक असतो. आणि त्याला मिनिंग काय असते, वर्षम, इयर. ठीक आहे, ॲन्युअल म्हणजे काय होतो, वार्षिक म्हणजे ॲन्युअल. एक मिनिट गाईज, छोटा करून देतो म्हणजे कसं तुम्हाला पूर्ण दिसलं पाहिजे. चला ठीक आहे, नेक्स्ट काय म्हटलं, ॲक्वा. सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ॲक्वा म्हणजे काय होते, पाणी. ॲक्वा म्हणजे काय होते, पाणी, वॉटर. आणि ॲक्वेटिक म्हणजे काय होते, पाण्यात राहणारे. आणि ॲक्वेरियम म्हणजे काय होते, जिथे मछली राहते, माहिती आहे आपल्या घरी छोटंसं एक काचेचं असते, त्याच्यामध्ये मछली राहतो, त्याला म्हणतात मछली घर. ॲक्वेरियमला मछली घर म्हणतात. ठीक आहे, नेक्स्ट काय आर्क. आर्क म्हणजे काय होते, एक हे तर हे काही कामाचं नाही, तर हे आठवण ठेवा. आर्क म्हणजे काय होतं, शासक. आपण म्हणतो ना मोनार्की, मोनार्च, ठीक आहे ना, ते मोनार्क म्हणजे काय होतं, राजाचं शासन, रुलर. नेक्स्ट आहे आर्ट. आर्ट म्हणजे काय होते, तुमच्या अंगी जे असते ते असते कला, कला कौशल्य किंवा जे स्किल असते, आर्टिशियन किंवा आर्टिफिशियल. ठीक आहे, नेक्स्ट एस्ट्रो. एस्ट्रो म्हणजे काय होते, तारा. एस्ट्रो म्हणजे काय होते, तारा. म्हणजे आपण मस्त ना म्हणतो ना ॲस्ट्रॉनॉमी, ॲस्ट्रॉइड. ठीक आहे, नेक्स्ट ऑडी. ऑडीचा आठवण ठेवा, ऑडी नेहमी येते ऐकण्यासाठी किंवा साऊंडसाठी, ऐकणे किंवा साऊंडसाठी. ठीक आहे, ऐकणे किंवा साऊंडसाठी. ऑडिओ म्हणजे तुम्हाला माहित आहे, आणि ऑडिएबल म्हणजे काय होते, जे ऐकू येऊ शकते, ऑडिएबल. ठीक आहे, नेक्स्ट ऑटो म्हणजे काय होते, ऑटो म्हणजे होते स्वयं, स्वयं किंवा ऑटोमॅटिक, आपण म्हणतो ना तो ऑटोमॅटिक काम करते. ऑटोमॅटिक म्हणजे कसं स्वतः काम करते, ठीक आहे. ऑटोग्राफ म्हणजे काय होतं, त्याची स्वतःची ग्राफ, ते स्वतःची साईन. नेक्स्ट बेल, हा खूप इम्पॉर्टंट आहे. बेल म्हणजे आठवण ठेवा नेहमी झगडा किंवा युद्ध, झगडा किंवा युद्ध, ठीक आहे ना. बघा एक बेलिग्रेंट असतो आणि एक रिबेलियन आणि एक बेलिकोस असतो. बेलिकोस, बेलिकोस म्हणजे काय होते, झगडालू व्यक्ती, ठीक आहे. नेक्स्ट आहे बेनी. बेनी म्हणजे काय, चांगले किंवा लाभार्थी, चांगले किंवा लाभार्थी, गुड वेल बेनिफिट. बेनिफिट काय असतं आपल्यासाठी, फायदेमंद असतो आणि बेनिव्हिलंट म्हणजे सुद्धा लाभार्थी. नेक्स्ट काय म्हटलंय, बिब्लिओ. हा word खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण बिब्लिओमेनिया, बिब्लिओफाईल, बिब्लिओ हे सगळं मध्ये बिब्लिओ म्हणजे आठवण ठेवा कीवर्ड आहे, हा होते पुस्तक. बिब्लिओ म्हणजे कुठं आहे, पुस्तक, आठवण ठेवा. बिब्लिओग्राफी आणि बायबल, ठीक आहे. नेक्स्ट आहे बायो. बायो म्हणजे काय होते, जीवन, लाईफ, लाईफ, ठीक आहे. बायोलॉजी किंवा बायोग्राफी. नेक्स्ट काय आहे, ब्रेव. ब्रेव म्हणजे काय होते, आपण म्हणतो ना त्याला ब्रीफ कर, तसं होते ब्रेव. लहान किंवा संक्षिप्त करणे किंवा त्याला शॉर्ट करणे, आपण म्हणतो ना ॲब्रिवेट. ॲब्रिवेट म्हणजे काय होते, कमी करणे किंवा लहान करणे किंवा शॉर्ट करणे. नेक्स्ट कॅप किंवा कॅप्ट, कॅप किंवा कॅप्ट घेणे किंवा आपण म्हणतो ना त्याला कॅप्चर कर, आठवण आहे, त्याला कॅप्चर कर म्हणजे काय होते, पकडणे, ठीक आहे ना. कॅप्चर कर म्हणजे त्याला आपण काय होतं, पकडणे किंवा कॅपेबल, ठीक आहे. नेक्स्ट कार. कार म्हणजे काय होते माहिती आहे का तुम्हाला, ठीक आहे ना. आपण म्हणतो ना एक कार्निवोर, ठीक आहे ना. कार्निवोर म्हणजे काय होते, मांस खाणारा, ठीक आहे. कार म्हणजेच मांस होते, ठीक आहे. नेक्स्ट केड, किड, बघा याला केड किंवा सीड सुद्धा म्हणू शकतो, आणि ते होते जाणे, जाणे किंवा देणे, आपण प्रोसीड म्हणतो किंवा रिसेट. नेक्स्ट हा काय आहे, सेंट. सेंट आठवण ठेवा, जेव्हा पण येईल तेव्हा आठवण ठेवा, हंड्रेडचं तुमचं फिलिंग येईल, हंड्रेड पर्सेंट किंवा हंड्रेड, शंभर, हंड्रेड, सेंचुरी किंवा पर्सेंटेज, ठीक आहे ना. पर्सेंट म्हणतो ना आपण. हा बघा, हा दोन्ही मोस्ट इम्पॉर्टंट. बघा तुम्हाला माहिती आहे क्रोम ॲप आहे आपल्या याच्यामध्ये, हा क्रोम ॲप आहे, त्याच्यामध्ये माहिती आहे का असे पाच किंवा सहा कलर आहे त्याच्यामध्ये. काऊन आहे, कारण क्रोमचाच मिनिंग काय होतो, क्रोमचाच मिनिंग फक्त रंग होतो. आठवण ठेवा, क्रोमचा मिनिंग काय होतो, रंग होतो, म्हणून त्याच्यामध्ये पाच किंवा सहा कलर दिले असतात. आणि त्याला क्रोमॅटिक म्हणजे काय होते, रंगीला, ठीक आहे ना. क्रोन म्हणजे काय होतो, क्रोनॉलॉजी म्हणतो आपण, क्रोनॉलॉजी. क्रोनॉलॉजी म्हणजे काय होते, इकडे दिलं आहे. <clears throat> Chronology म्हणजे काय होते, समय किंवा समय संबंधित किंवा समय किंवा वेळेचा अभ्यास करणे. काय होतो, वेळेचा अभ्यास करणे, ठीक आहे. <clears throat> Next next काय आहे, साईड. हा पण खूप महत्वाचा आहे. <clears throat> Side म्हणजे काय होते, मारणे किंवा मरणे, मरणे. सुसाईड म्हणजे काय होते, मरणे, ठीक आहे ना. साईड म्हणजे मारणे आणि होमिसाईड किंवा सुसाईड, सुसाईड म्हणजे तो मरणे, होमिसाईड म्हणजे काय होते, जनहत्या, होमिसाइड म्हणजे काय होते? जनहत्या. त्याच्यानंतर काय? सरकम. सरकम म्हणजे काय होते? आठवण ठेवा नेहमी सर्कल सोबत. सरकमफेरस किंवा माहिती आहे का सरकमफेरस म्हटलं नाही बघ दिलं, सरकमफेरस म्हणजे काय होते? त्याची परिधी, ठीक आहे ना, त्याच्या अवतीभोवती किंवा त्याच्या अराउंडमध्ये. ओके, नेक्स्ट मग काय? किवी नागरिक, ठीक आहे ना, आपण म्हणतो ना सिव्हिलायझेशन, सिव्ही सिव्हिलायझेशन किंवा सिव्हिल, आठवण ठेवा सिव्हिल म्हणजे कशासोबत आहे? नागरिक सोबत. मग काय बघा क्लॉज किंवा आपण आता म्हणतो इन्क्लूड, ठीक आहे ना. क्लूड म्हणजे काय होते बघा बंद करणे किंवा एक्सक्लूड, इन्क्लूड म्हणजे काय आत करणे, आत बंद करणे किंवा बाहेर बंद करणे. इन्क्लूड म्हणजे काय झालं? इन्क्लूड म्हणजे याचा आत त्याला बंद केला नाही. एक्सक्लूड म्हणजे काय होतं की याचा त्याला बाहेर बंद केला आहे. ठीक आहे. नेक्स्ट कॉग्नेट, ठीक आहे, कॉग्नि त्याचा अर्थ काय होतो? जाणून घेणे, ठीक आहे ना. कॉग्नेटिव्ह आणि रिकॉग्नाइज, रिकॉग्नाइज म्हणजे तुम्हाला तर माहीत आहे, ठीक आहे. त्यानंतर कॉर्ड, हा खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. कॉर्ड, कॉर्ड म्हणजे नेहमी आठवण ठेवा, हा होते हृदय संबंधित. हा कोणासोबत होते? हा होते हृदय संबंधित, हृदय, कॉर्डियल किंवा डिस्कॉर्ड. आणि आठवण ठेवा एक सगळ्यात मोठ महत्त्वाचं आहे ते येते कॉर्डिओलॉजी. कॉर्डिओलॉजी म्हणजे काय होते? हृदयाचा अभ्यास, ठीक आहे. चला नेक्स्ट काय म्हटलंय? कॉर्ड झाला का? हो, कॉर्ड झाला. क्रॉप, क्रॉप म्हणजे काय होतं? आपलं शरीर, ठीक आहे ना, बॉडी, कॉर्प्स आणि कॉर्पोरेशन, ठीक आहे ना. कॉस्मो हा खूप मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला कॉस्मोलॉजी, ठीक आहे ना. कॉस्मोलॉजी काय होते म्हणजे ब्रह्मांडचं अध्ययन, जग किंवा विश्व, कॉस्मिक, ठीक आहे ना. नंतर काय क्रेट, क्रेट म्हणजे किंवा क्रेसी, याचा अर्थ काय होते नेहमी शासन, शासन, ठीक आहे ना. कोण गव्हर्नमेंट जे करते ना शासन ते, किंवा रूल गव्हर्नमेंटद्वारा, डेमोक्रेट, डेमोक्रेसी. नेक्स्ट आहे क्रेड, हा पण आहे, जसं आपण क्रेडुलस म्हणतो, ठीक आहे ना. क्रेड म्हणजे काय होते? विश्वास. आठवण ठेवा, क्रेड म्हणजे नेहमी काय होणार? विश्वास संबंधित, टू बिलीव्ह, आपण कोणावर विश्वास होतो बघा, क्रेडिट, इनक्रेडिबल, ठीक आहे ना, आणि क्रेडुलस. मग काय कर, कर्स, कर्स म्हणजे काय होते? धावणे, करंट. कारण बघा करंट, करंट बी असतं कसं, तो पण धावतच असतो ना एका वायरमध्ये किंवा लाईनमध्ये, असं आहे. नेक्स्ट काय आहे? सायकल. नेक्स्ट काय आहे? सायकल, वर्तुळ, ठीक आहे ना, सायकल वर्तुळ, ठीक आहे ना. नेक्स्ट मग काय? खाली दूर. डी म्हणजे काय होते? खाली किंवा दूर, म्हणजे डिपार्ट, ठीक आहे, किंवा डिक्लाइन म्हणजे खाली करणे किंवा मना करणे, ठीक आहे. चला आजच्यासाठी एवढेच राहू देऊ. आपल्याला नेक्स्ट एक काम करा, नंतर डी पूर्ण करून घेऊ, ठीक आहे. डीचं करून घेऊ, करून घेऊ की राहू देऊ आजच्यासाठी, ठीक आहे. आजच्यासाठी एवढं राहू द्या, आपण नेक्स्ट पार्ट सेकंडमध्ये करू, ठीक आहे. सायकलपर्यंत आपले झालेलं आहे. लवकरात लवकर आपण काय करू, हे पूर्ण सिरीज कंप्लीट करू, ठीक आहे. चला ठीक आहे, बाय.